महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एकाच आठवड्यात घडलेल्या दोन खुनांच्या घटनांनी मावळ तालुका हादरलाय. मंगळवारी काणे येथे एका युवकाची नातलगानं हत्या केल्याची घटना घडली होती. त्यानंतर शुक्रवारी पवन मावळ विभागातील धामणे गावात एका त्र्याहत्तर वर्षीय व्यक्तीची त्याच्याच पुतण्यानं जमिनीच्या वादातून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शुक्रवारी दुपारी तीन वाजण्यापूर्वी धामणे गावाच्या हद्दीत ग्रामपंचायत कार्यालयामागे ही घटना घडली. या प्रकरणी विक्रम गराडे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार आरोपी मंगेश गराडे याच्यावर शिरगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच पोलिसांनी तातडीने तपास करत आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी विक्रम गराडे यांना दिलेल्या फिर्यादीनुसार धामणे गावच्या हद्दीत ग्रामपंचायत कार्यालयामागे असणाऱ्या गराडे तालीमजवळ फिर्यादीचे चुलते महादेव गराडे यांना त्यांचा पुतण्या आरोपी मंगेश गराडे यांना वडिलोपार्जित शेतजमिनीच्या वाटणीच्या कारणावरून धारदार शस्त्रानं वार करून त्यांची हत्या केली. शिरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक साळी हे या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.